आज इथे मी मस्त असे पौष्टिक पराठे केलेले आहेत. हे पराठे केलेले आहेत मी बाजरीच्या पिठाचे, तर अतिशय चवदार होतात आणि ह्याच्यामध्ये अजून पौष्टिकता वाढवण्यासाठी ह्याच्यामध्ये मी मेथी देखील घातलेली आहे. अतिशय सुंदर होतात. भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, ट्रिक्स सांगितलेले आहेत आणि बाइंडिंगसाठी वेगवेगळे एजंट्स सांगितलेले आहेत. जरूर करून बघा. आणि हे बाजरीच्या पिठाचे पराठे कसे करायचे त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या थंडीचे दिवस चालू आहे, हिवाळा चालू आहे, तर या हिवाळ्यामध्ये आपण नवीन नवीन पदार्थ करत असतो. त्यातलाच आज एक पौष्टिक पदार्थ आपण करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत बाजरीच्या पिठाचा पराठा. पण बाजरीच्या पिठाचा पराठा करताना त्याच्यामध्ये वेगवेगळे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी ॲड केलेले आहेत. ते कोणते कोणते ते बघूयात आणि लागणार आधी साहित्य बघून घेऊयात. तर इथे 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरी मी मार्केटमधून, बाजारातून आणून स्वच्छ निवडून, स्वच्छ धुवून, वाळवून त्याचं पीठ तयार करून आणलेलं आहे. तर हे 2 वाट्या बाजरीचं पीठ आहे. त्याच्यानंतर लागणार आहे अर्धी वाटी आपल्याला गव्हाचं पीठ, कारण बाजरीच्या पिठाला तेवढं बाइंडिंग नसतं म्हणून आपल्याला गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर 2 वाट्या बाजरीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा क्रंचसाठी. त्याच्यानंतर बेसिक मसाले लागणार आहेत हळद, लाल तिखट, हिंग. त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला धनेपूड, ओवा लागणार आहे. आणि इथे मी आलं, लसूण, हिरवी मिरची हे छानपैकी असं खलबत्त्यात वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर लागणार आहेत आपल्याला एक मोठा चमचा तीळ. त्याच्यानंतर आपण आता मेथी घालून हे पराठे करणार आहोत, म्हणून ह्याच्यामध्ये मी अशी बारीक चिरून घेतलेली आहे मेथी. मेथी आणून स्वच्छ निवडून, स्वच्छ धुवून अशी बारीक छान वाळवून त्याची छानपैकी अशी चिरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला बाजरीच्या पिठामध्ये बाइंडिंग खूप नसतं म्हणून आपण ह्याच्यामध्ये 2 उकडलेले बटाटे देखील वापरणार आहोत. तर एवढे जिन्नस आपल्याला लागणार आहेत. तर आता सुरुवात करूयात. तर आता या परातीमध्येच मी सर्व काढून घेतलेलं आहे. तर आता हे दोन्ही पण पिठं आधी एक करूयात. यामध्ये घालतीये बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा किंवा पेस्ट जी खलबत्त्यात ठेचून घेतली आहे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालतीये तीळ एक साधारण मोठा चमचा, त्यानंतर पाव चमचा हिंग, त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने. त्यानंतर ओवा घालतीये. ओवा नेहमी हातावरती असा क्रश करूनच घालायचा, म्हणजे त्याची चव छान उतरते, म्हणजे फ्लेवर्स त्याच्यामधले सगळे रिलीज होतात. आणि हे घालायचं. तर हे सर्व एकजीव करून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने.
हे मिक्स करून झालं की आता यामध्ये उकडलेले बटाटे जे आहेत ते असेच छान असे मॅश करून घालायचे ह्याच्यामध्ये. बाइंडिंग छान येतं उकडलेल्या बटाटामुळे. आता हा बटाटा ह्याच्यासोबत छानपैकी असा मिसळून घेऊयात, म्हणजे त्याच्यामध्ये काही जर लम्स असतील ह्याचे बटाट्याचे तर ते निघून जातील. छानपैकी असा हे बघा असा ह्याच्यासोबत मिक्स करून घ्यायचा बटाटा असा. हे बघा, आता हे मिक्स करून झालं की यामध्ये घालतीये बारीक चिरलेली मेथी. तुम्ही इथे पालक जरी वापरला तरी सुद्धा चालू शकतं. भरपूर सारी मेथी, कारण हिवाळ्यामध्ये मेथी खूप मुबलक प्रमाणात छान येते. त्याच्यानंतर आता सगळ्यात शेवटी घालतीये ह्याच्यावरती चवीनुसार मीठ. तर हे छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे बघा, छानपैकी हे एकजीव करून घ्यायचं असं. आता हे सगळं मिक्स करून झालं की यामध्ये एक साधारण 1 ते 1.5 चमचा मी तेल घालून घेते, म्हणजे पराठे खूप छान होतात असं तेल घातल्याने. हे मिक्स करून घ्यायचं छान. आणि आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला छानपैकी ह्याचं डो किंवा ह्याची कणिक मळून घ्यायची आहे. तर आता हे बघा, यामध्ये थोडं थोडंच पाणी घालायचं, खूप एकदमही पाणी घालायचं नाही, नाहीतर मग पाण्याचा अंदाज येत नाही. हे आता थोडं थोडं पाणी घालून छानपैकी ह्याचं गोळा मळून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी असा हा गोळा छान मळून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित म्हणजे सॉफ्ट मळलेला आहे, खूप पातळ नाही आणि खूपही घट्ट नाही. दररोज म्हणजे नेहमी आपण पोळीला जसं कणिक मळतो अगदी तशीच ह्याची कणिक मळून घ्यायची. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून हा गोळा आपण 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता ह्याच्यातून आपण एक गोळा घेऊयात. साईडला इथे मी गव्हाचं पीठच घेतलेलं आहे लावण्यासाठी. तर आता हा गोळा छानपैकी एकसारखा करून घेऊयात हातावरती. हे बघा, असा थोडासा थापून घ्यायचा हातावरतीच. खालती पोळपाटाला सुकं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं आणि हातावरती थोडासा असा गोलाकार देऊन घ्यायचा. हे बघा, आपण भाकरीला जसं करतो तसंच. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आता पोळपाटावर ठेवून घेऊयात आणि यावरती गव्हाचं सुकं पीठ लावून अलगद हाताने हा पराठा छान लाटून घ्यायचा आहे.
खूप अलगद हाताने लाटायचा. थोड्याशा ह्याच्या कडा फाटल्या जातात पण it's okay, ते काही चिंतेचे कारण नाहीये. तर हे बघा, तर अशा पद्धतीने जर तुम्हाला वाटलं की पोळपाट आला किंवा लाटण्याला चिकटतंय तर त्याच्यामध्ये त्याला तुम्ही गव्हाचं पीठ लावायचं आहे. गव्हाचं पीठ लावत लावत हा पराठा छानपैकी लाटून घ्यायचा. हे बघा अशा पद्धती, आणि थोडासा जाडसरच लाटायचा हा पराठा, खूप पातळही लाटायचा नाही. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्यावरती एक डब्याचं झाकण ठेवूयात आपण आणि त्याला छान गोलाकार दिसावा ना म्हणून डब्याच्या झाकणाने आपण ह्याचं हे कट करून घेऊयात. हे बघा असं फिरवायचं आणि छान लाटून घ्यायचं. आता डब्याचं एक झाकण ठेवतीये मी आणि त्याला छानपैकी असा गोलाकार देऊन घेते, म्हणजे दिसताना छान दिसतं म्हणून मी करतेय. तुम्ही असाच लाटून घेतला तरी सुद्धा चालू शकतं. ह्याच्या साईड्स काढून घेऊयात आणि जो आपण डो ठेवलेला आहे ना त्याच्यामध्येच ह्या साईड्स घालून घेऊयात. आता गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, यावरती आता हा पराठा आपण घालून घेऊयात. अलगद हाताने घालून घ्यायचा आणि थोडासा जाडसरच ठेवायचा हा पराठा. हे बघा अशा पद्धतीने एक साईड सुरुवातीला शेकून घेऊयात, एक साधारण 30 ते 40 सेकंद. आणि थोडेसे असे बुडबुडे यायला सुरुवात झाली की आता साईड आपण पलटी करून घेऊयात. अलगद हाताने अलगद पलटी करून घ्यायची, नाहीतर मग पराठा तुटण्याची शक्यता असते. आता ह्याला ह्या साईडने छानपैकी आता तूप सोडून घेऊयात. बाजरीचा पराठा आहे म्हटल्यानंतर ह्याला तूपच छान लागतं. तुम्हाला हवं असेल तुम्ही तेल लावलं तरी सुद्धा चालू शकतं, पण शक्यतो ह्या पराठ्याला तूप लावलेलं जास्ती छान लागतं म्हणून मी तूप घालतीये. आता परत पलटी करून घेऊयात. हे बघा, आहा मस्त. या साईडने सुद्धा तूप लावून घेऊयात आपण. मस्त दिसतोय पराठा, बघू शकाल इथे तुम्ही, छान खरपूस भाजला गेलाय आणि अतिशय पौष्टिक देखील आहे आणि चवदार देखील आहे. मस्त पलटून घेऊयात. आहा जबरदस्त, हे बघा मस्त शेकला गेलाय. आता एका जाळीवरती हा पराठा आपण काढून घेऊयात, म्हणजे तो सॉगी होणार नाही, त्याला सगळीकडून हवा लागली जाईल. तर आता हा पराठा मी जाळीवरती काढून घेत आहे. हे बघा मस्त. आता अशाच पद्धतीने सर्व पराठे इथे तयार करून घेत आहे.
तर अशा पद्धतीने हे पराठे छानपैकी मी भाजून घेतलेले आहेत. मस्त दिसत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही, आणि अतिशय पौष्टिक देखील आहेत. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. एक आगळा वेगळा प्रकार आहे पराठ्यांचा, जरूर करून बघा. लहान मुलांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय हे पराठे सर्वांनाच आवडतील याची मला खात्री आहे. जरूर करून बघा. आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.